हाय, हॅलो, नमस्कार. Nishthas all in one चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच की आम्ही 2-3 दिवसापूर्वी दिदीच्या टिळ्यासाठी पोचलो होतो गावी. तर हा व्हिडिओ शूट झाला आहे तो त्याच रात्रीचा आहे, ज्या दिवशी पोचलो आम्ही गावी त्याच रात्रीचा आहे. तर इथे मानपानासाठीचे ब्लाऊज पीस वगैरे ओटी तयार केली जाते. सगळेजणच मदतीला आलेत. आई आहेत, पप्पा आहेत, दीदी आहे, हे पण आहेत. हे बाळाला सांभाळत आहेत. आम्ही बाकीची कामं आवरतोय. हे खणाचे ब्लाऊज पीस मी ठाण्यावरूनच घेऊन गेली होती गावी. तर ह्याचा 20चा सेट होता, असा बंचच होता 20चा आणि वरती एक्स्ट्रा 4 असे 2 डझन घेऊन गेली होती मी खणाचे. खूप छान क्वालिटी होती आणि साईज पण खूप छान होती. कलर एकदम व्हायब्रंट होते, मस्त होते. कपडा पण छान होता ब्लाऊज पीसचा. तर इथे सर्व आम्ही पॅकिंग करत आहोत. त्या पॅकिंगच्या पिशव्या आहेत त्या पण आम्ही इथून ठाण्यावरूनच घेऊन गेलो होतो. मुलुंडला जवळ टॉकीजच्या इथे आतमध्ये म्हणजे भरपूर पॅकिंगचं मटेरियल सर्व मिळतं. मुलुंडची जी स्मशानभूमी आहे डम्पिंग रोडच्या इथे बाजूला, तिथेच आतमध्ये सगळं त्यांचे गोडाऊन वगैरे आहेत, जिथे पॅकिंग मटेरियल खूप छान भेटतं. प्लास्टिकच्या पिशव्या वगैरे, मग ते प्रसादासाठी असू दे किंवा ओटी भरण्यासाठी असू दे किंवा बाकीचं तुम्हाला काही पॅकिंग करायचं असेल ते सर्व साहित्य इथे छान मिळतं. तर तिथूनच आम्ही सर्व घेऊन गेलो होतो. आणि असं पॅक करून दिलं की कसं व्यवस्थित पण वाटतं. आणि मानपानाचं ज्या म्हणजे असतात पद्धती त्या प्रत्येक गावानुसार, जिल्ह्यानुसार किंवा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या असतात. तर आमच्यामध्ये अशी पद्धत आहे, तर त्यामुळे मी त्याच पद्धतीनुसारच करतो सर्व मानपान. त्या खणाच्या ब्लाऊज पीसचे कलर एवढे सुंदर होते ना की प्रत्येक पीस उचलल्यानंतर मी तिला तेच बोलते की हा बघ, हा कलर किती छान आहे. आई पण तेच बोलतात, किती मस्त कलर आहे, हा पण किती छान आहे, हा पण किती छान आहे. तर सर्वच कलर खूप सुंदर होते. आणि ह्या ब्लाऊज पीसचं कसं असतं की आपण कॉन्ट्रास्ट करून कोणत्या पण साडीवरती घालू शकतो. त्यामुळे म्हणजे बायका शिवतात म्हणजे ब्लाऊज पीस हे. आणि आपण असे नॉर्मल ब्लाऊज पीस दिले की मग बायका ते ठेवून देतात किंवा दुसरं कोणाला तरी देऊन टाकतात. तर हे खणाच्या ब्लाऊज पीसचं हेच असतं की म्हणजे यूज होतो बायकांना ब्लाऊज पीसचा. तर इथे सर्व पॅकिंग चालू आहे आमची. गप्पा मारता मारता मस्तपैकी सगळ्यांनी एकत्र मिळून काम केलं की पटापट पण होतं आणि हसत खेळत पण होतं. जेवण वगैरे सर्व आटोपून आम्ही सगळे ही कामं करत होतो. रात्रीचे 10, 10:30 वाजलेले असतील.
सिद्धू तिथे बाजूला झोपाळ्यावरती बसून बघत आहे कोण कोण काय करतंय. आता मी येऊन काय करू मस्ती तिथे. <laughs> तिला वरती झोपाळ्यावरतीच ठेवलं, कारण की खालती आल्यानंतर मग सगळं ती पूर्ण प्लास्टिकच्या पिशव्यांचा पसाराच करून ठेवेल, त्यामुळे ती वरतीच बसली आणि बाबा तिला बघतोय.
अगं बाळाला माझ्या काय झालं ग? खेळण्याच्या पेक्षा वर आता मी केलं ते ध्यानातच नाही त्या. अगं माझ्या शोनाच्या,
काय रे शानू, काय रे शानू, शानूला काय?
कोणी मारलं माझ्या बाबूला? होय सोन्या?
ये खालती ये, ये खालती उतरतो ना तिला म्हणून ती रडते.
रडका कांदा. असं झालं.
ये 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 उतर, मी पकडलंय, उतर, पकडलंय, पकडलंय, ये ये ये, हा ये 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 ये.
हा, उतर उतर उतरा उतरा.
आहा, आला आला माझ्या बाळाला. बसा बसा, हा या बसा. अशा बसायचे मांडीवरती बसा, हा बसा, इथे बसा, इथे बसा बाळा, इथे बसा नो बाळा, इथे बस बाळा, शानू. असं बसायचे. अरे बापरे, असं कोणतं बसणं असतं रे? कांगारू आहे तू, तू कांगारू आहे, कांगारूचं पिल्लू आहे सिद्धू. तू पण काम करायला आला, तू पण काम करायला आला.
बाकीची अजून बरीचशी तयारी चालू होती, पण काही गोष्टी शूट करता आल्या, काही गोष्टी शूट नाही करता आल्या. तर जेवढ्या गोष्टी शूट करता आल्या त्या त्या तुमच्यासोबत शेअर करत आहे मी. आणि इथे असं मस्तपैकी एकदम पॅकिंग झालेली आहे ब्लाऊज पीसची. किती सुंदर दिसत आहेत ना, कलर्स पण किती छान दिसत आहेत बघा ना. तर रात्री सर्व आम्ही कामं आटपून मग सकाळी आलो आहे मार्केटमध्ये.
बुबू
बरीचशी कामं कारण की मार्केटमधली राहिली होती, जी आदल्या दिवशीच करू शकत होतो अशी कामं होती, म्हणजे फुलं, गजरे वगैरे, बाकीचं डेकोरेशनसाठी पण गुलाबाची फुलं वगैरे लागत होती, तर ते आदल्या दिवशीच आणणं जरुरीचं होतं.
बुबू म्हटलं मार्केट बसतं अजून. भाज्या तर नाही घ्यायच्या आपल्याला का?
परत विड्याची पानं पण लागत होती.
सुपारी.
आणि कत्री सुपारी द्या एक 100 ग्रॅम. हे ओल्या फडक्यामध्ये ठेवले तर राहतील ना चांगले? उद्या पण प्लास्टिकमध्ये ठेवायची.
तर कार्यक्रमासाठी विड्याची पानं आणि कत्रे सुपारी लागत होती, म्हणजे सुपारीचा तुकडा लागत होता, तर ते प्रत्येकाला द्यायचं असतं पान आणि सुपारी कार्यक्रम झाल्यानंतर. तर तेच घेत आहोत आम्ही ते मार्केटमध्ये.
बाकीचं एक एक साहित्य घेऊन पुढे जात होतो आणि ते मला दाखवतात की त्या आतमध्ये मच्छी मार्केट आहे म्हणून. <laughs> तर पेढे वगैरे, 5 फळं, केळी वगैरे असं छोटी मोठी कामं होती. ते करत करत पुढे पुढे जात होतं, जसं आठवेल तसं घेत होतं. आणि पप्पांनी लिस्टसुद्धा दिली होती की काय काय आणायचं आहे ते. तर इथे भेळ वगैरे सगळं खाण्याच्या गोष्टी पण मिळतात, फळं वगैरे पण मिळतात. कराडमध्ये जे राहत असेल त्यांना माहीत असेल हा एरिया. मला प्रॉपर सगळ्यांची नावं नाही माहिती. आता फुलं घ्यायची बाकी होती आणि साड्यासुद्धा घ्यायच्या होत्या, पण त्याच्या आधी म्हटलं फुलं घ्यावी म्हणून. तर आम्ही कराड ST स्टँडच्या दिशेने जात होतो फुलं घेण्यासाठी, कारण की त्या साईडलाच भरपूर फुलांची दुकानं वगैरे आहेत. फुलं बरेच कमी मिळतात कराडमध्ये, अशी एकदम लॉटमध्ये मिळत नाहीत, भरपूर अशी व्हरायटी पण मिळत नाहीत, पण त्या साईडला बऱ्यापैकी मिळतात ST स्टँडच्या इथे. तर तेच आम्ही शोधत होतो कुठे मिळतील. गुलाबाची फुलंसुद्धा लागणार होती सजावटीसाठी आणि बाकी हार बनवण्यासाठी, देवांना हार बनवण्यासाठी वगैरे झेंडूची फुलं लागत होती. तर हा महाराजांचा पुतळा बघा किती सुंदर आहे. तर कराड ST स्टँडच्या अलीकडेच म्हणजे थोडंसं 2 मिनिटाच्या अंतरावरती त्याच रोडला आम्हाला मस्त इथे फुलंसुद्धा मिळाली, गजरेसुद्धा मिळाले आणि बाकी गुलाबाची फुलं पण होती सजावटीसाठी. तर सगळं एकाच ठिकाणी मस्तपैकी मिळालं.
पावशेर द्या मला. दोन कलर मध्ये आहेत ना, गुलाबी आणि लाल.
काही एखादं फुल गावलं तर बघा.
हम्म.
दाखवू का?
हा चालेल, पिवळं एखादं वेगळा कलर असेल तर.
अरे.
चालेल. छान फुल दादा. कुठून दादा, लांबून येत असेल ना, इथे नसेल ना हे कुठून?
मी बेंगलोरवर येतो काय? बँगलोर.
बँगलोरवरून. बापरे. याला फ्रीज मध्ये ठेवून देऊ ना?
हो, चालतंय.
पाणी नाही सुटणार ना जास्त? उद्या दुपारपर्यंत पाहिजे.
नाही नाही नाही, 8 दिवस
थोडस
ते काय खरं महाग आहे मोगरा, लबाड नाही. 2, 4, 5, 5 5, 10, 10, 2, 12, बस.
थोडंसं दे ना अजून.
12 गजरे दिले आहेत. मोगरा काय करा माहिती आहे का ताई?
हम्म.
आपण खाली भाजी ठेवतोय का नाही, तिथं ठेवा मोगरा.
हम्म. चालेल.
काही 2 दिवसानं काढा, 4 दिवसानं काढा.
ते फुलवाले दादा होते ते खूप छान होते स्वभावाला आणि त्यांनी मला एक गजरासुद्धा दिला माळण्यासाठी, ताई घ्या तुम्हाला म्हणून.
फुलं वगैरे घेऊन झाली आणि सगळ्यात शेवटचं काम म्हणजे साड्या घ्यायच्या होत्या मानपानासाठी. तर आम्ही इथे चावडी चौकातच रूपसंगवी म्हणून एक शॉप आहे, तर तिथे आलो होतो. खूप छान व्हरायटीच्या साड्या होत्या मस्तपैकी एकदम, काठापदराच्या, बाकी पण वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये, प्रिंटेड वगैरे सगळ्या पॅटर्नमध्ये साड्या होत्या. आणि ह्या पद्धतीच्या साड्या मला खूप आवडल्या, ह्या पॅटर्नच्या साड्या. तर मग ह्याच मी घेतल्या. आईंना व्हिडिओ कॉल करून दाखवलंसुद्धा, त्यांना पण खूप आवडल्या. तर आजचा हा vlog इथे सेंड करत आहे. तर तुम्हाला shopping कशी काय वाटली, दिदीच्या टिळा समारंभाची shopping केली तर ती कशी काय वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि दिदीच्या टिळा समारंभाचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे चॅनलवरती, तो तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.